पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्यात भारताचे जवान शहीद झाले आहे. यात MAHARASHRA तील एकमेव बुलढाणा जिल्ह्यातील दोन जवानांना वीरगती प्राप्त झाली. त्यामध्ये मलकापूर येथील शहीद जवान संजय राजपूत तर लोणार तालुक्यातील गोवर्धन नगर येथील शहीद नितीन राठोड यांच्या कुटुंबियांना आज केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री ramdas aatwale यांनी भेट दिली. लोणार तालुक्यातील गोवर्धन नगर येथील नितीन राठोड यांच्या घरी जाऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री ramdas aatwale यांनी भेट देऊन पेट्रोल पंप व गॅस एजन्सी देणार असल्याचे सांगितले.
हां, नितीन राठोड यांचं जे मरण आहे ते वीर मरण आहे, तो शहीद झालेला आहे. आपल्या देशाच्या संरक्षणासाठी तो CRPFमध्ये भरती झाला आणि देशाचं संरक्षण करता करता तो आपल्यातून निघून गेलेला आहे. आतंकवाद्यांच्या हल्ल्यामध्ये तो शहीद झालेला आहे. तर या कुटुंबियांना भेट देण्याच्या सूचना प्राईम मिनिस्टर ऑफिसकडून आम्हाला होत्या की ज्या ज्या राज्यामध्ये शहीद झालेले आहेत त्या राज्यातल्या मंत्र्यांनी त्यांना भेट दिली पाहिजे, त्यांच्या काही अडचणी समजून घेतल्या पाहिजे आणि त्याप्रमाणे या कुटुंबाला मॅक्झिमम मदत जी आहे ती कशी मिळेल, यांना एखादा पेट्रोल पंप किंवा गॅस एजन्सी देण्याची एक स्कीम आहे ती मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर भारत सरकारच्या वतीने जी काही मदत आहे ती मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. राज्य सरकारने 50 लाख रुपये अनाऊन्स केलेले आहेत
यासोबतच शहीद नितीन राठोड यांच्या गोवर्धन नगर येथे जागा उपलब्ध करून स्मारक उभारणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने काही जी मदत शक्य आहे ती मदत मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण या ठिकाणी नितीन राठोडचं जे स्मारक आहे ते या तांड्याच्या आजूबाजूला उभं करण्यासाठी नक्की जागा मिळवून त्या ठिकाणी MAHARASHRA सरकारच्या वतीनं त्याचे एक उचित अशा पद्धतीचं स्मारक उभं राहिलं पाहिजे, या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे.
यावेळी तहसीलदार सुरेश कवळे, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव विनोद वाघ, बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार खार्डेसह अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan TV, Lonar.